नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे नाशिक येथे एक ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं अतिशय सुंदर असं बक्षिसाचं स्वरूप असणारं 2 लाखाचं भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो पार पडत आहे. टोटल 44 गट पूर्ण झालेले आहेत. आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि खरंच आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो नक्कीच एक व्हिडिओ चांगला आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आटी आणि तटीच्या लढतीचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. नक्की कोणकोणत्या सेममध्ये लागले, कोणकोणत्या तासामधून लागले याची अपडेट आपण देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे महाराष्ट्रातले 3 टॉपचे नंदी यांचे सेमी क्रमांक. ते म्हणजे पहिला म्हणजे दोर्लीकरांचा हरण्या लाडो, दुसरा म्हणजे लखन सम्राट आणि तिसरा म्हणजे बकासूर आपला. तर मित्रांनो, प्रथमतः आपण सांगणार आहे आजच्या मैदानामध्ये हरण्या 622 आणि नाशिककरांचा लाडू नक्की कोणत्या सेममध्ये पाळणार आहे. तर मित्रांनो, हरण्या 622 आणि लाडू सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 2 मधून आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी हरण्या 622ला आणि लाडूला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये ज्या जोडीनं अतिशय सुंदर असं स्पीड लावला असाल लखन आणि सम्राट नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सम्राट आणि लखन आपल्याला सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 6 मधून आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी लखनला आणि सम्राटला आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. आता राहिला प्रश्न आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर महाराष्ट्राचं वादळ. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तुम्हाला आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो होतं आट्या आणि तट्टीची लढत होणार, म्हणजेच की आज आपल्याला हरण्या 622 लाडू विरुद्ध आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर ही लढत आपल्याला सेमी क्रमांक 2 मध्ये 100% पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सगळे नंदीच आपल्या येथे सर्वांवर प्रेम केलं पाहिजे, त्यामुळं नक्कीच या सर्व नंदींना आजच्या या नाशिकच्या सेमीसाठी मनापासून शुभेच्छा, गुलालासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.